तर जय महाराष्ट्र शेतकरी मित्रांनो, मी अवधूत कवळे, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. शेतकरी मित्रांनो, तुम्ही मागेल त्याला सौर कृषी पंपासाठी अर्ज केला आहे, परंतु तुम्हाला अजून कंपनी निवडायचा ऑप्शन येत नाही. ती कंपनी निवडायचं ऑप्शन कुठं आहे व ते कंपनी कशी निवडायची याबद्दल आपण संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. त्यात जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, हे ऑफिशियल वेबसाईटवरच आहे मागेल त्याला सौर कृषी पंपाच्या, त्याची लिंक आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथून तुम्ही इथं येऊ शकता. तिथं आल्यावर तुम्हाला अशा प्रकारचा इंटरफेस पाहण्यास मिळेल. इथं तुम्हाला 3 डॉटचं ऑप्शन दिसेल, त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता इथं तुम्ही क्लिक केलं, इथं तुम्हाला 5 नंबरचं ऑप्शन दिसेल, बेनिफिशियरी सर्व्हिस, याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथं क्लिक केल्यावर तुम्हाला ॲप्लिकेशन करंट स्टेटस या 2 नंबरचं ऑप्शन दिसतंय ना, त्यावर तुम्ही क्लिक करा. इथं तुम्ही क्लिक केल्यावर इथं तुम्हाला तुमचे जी MKID आहे, तुम्ही फॉर्म भरून तुम्हाला MKIDचा मेसेज पडला असेल, ती MKID तुम्हाला इथं पेस्ट करायची आहे. आता मी माझी MKID टाकून घेतो, तुम्ही तुमची ID टाकून घ्या. त्यानंतर तुम्हाला इथं सर्च ऑप्शन दिसेल, हे सर्च ऑप्शन तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता तुम्ही इथं क्लिक केल्यावर तुम्हाला इथं सर्व डिटेल तुमची ओपन होईल. तुमची MKID, तुमचा जिल्हा, तालुका, गाव, कोणाच्या नावावर अर्ज केला ते, किती तारखेला अर्ज केला ते तारीखसुद्धा इथं येईल. किती पंपाचा म्हणजे कोणता तुम्ही पंप निवडला HPचा, ते सर्व इथं डिटेलमध्ये माहिती तुम्हाला पाहण्यास मिळेल. आता इथं तुमचा A1 form upload झालेला आहे. आता यानंतर तुम्हाला इथं तुम्हाला जर कंपनी निवडायचे ऑप्शन जर पाहू शकता, इथं खाली एक सर्च वेंडरचं एक ऑप्शन येत आहे. हे जर तुम्हाला आला असेल तर तुम्ही इथून तुमची कंपनी निवडू शकता. तुम्हाला फक्त काय करायचं आहे, हे सर्च वेंडर ऑप्शन दिसतंय ना, याच्यावर तुम्हाला क्लिक करून तुम्हाला तुमची कंपनी इथून तुम्ही बऱ्याच कंपनीचे ऑप्शन येतील, त्याच्यातून तुम्हाला जी कंपनी लागती ती बेस्ट कंपनी तुम्ही इथून निवडू शकता याच्यावर क्लिक करून. जर हा व्हिडिओ तुम्हाला जरा पण माहितीपूर्ण वाटला असेल, व्हिडिओला आत्ताच एक लाईक करा. चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. काही जर याची अडचण आली तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट नक्की करा, आपण ते सोल्युशन देऊया. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.